ना सेलूला आज पाऊस चालू झाला, म्हणजे आम्ही चाललो म्हणून सेलू पण रडतंय.
नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग माझ्यासाठी खूप वेगळा आहे, कारण आज माझा सेलूमधला शेवटचा दिवस आहे. मन खूप जड झालं आहे, कारण इथून निघून मी आज माझ्या गावाला म्हणजेच संगमनेरला जातो आहे. पण इथून जाताना मी रिकामा नाही, तर खूप साऱ्या आठवणी घेऊन जातो आहे. सेलूमध्ये आल्यावर सुरुवातीला नवीन खूप काही होतं, नवीन जागा, नवीन लोक, पण हळूहळू ही जागा माझं घर झालं. इथे येऊन खरंच खूप काही शिकायला भेटलं, नवीन अनुभव, नवीन गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन मित्र. सतीश दादाने जेव्हा जेव्हा गरज भासली तेव्हा मदत केली. ढापसे सरांकडून खूप काही शिकायला मिळालं आणि इथल्या प्रत्येक व्यक्तीकडून मला खूप काही मिळालं. कधी हसण्यात दिवस गेले, कधी संघर्षात, पण प्रत्येक क्षणाने काहीतरी शिकवलं. हा बंगला, इथल्या भिंती, ही रूम्स, प्रत्येक कोपऱ्यात आमच्या आठवणी आहेत. अभय सर, प्रेम, विशाल आणि बाकी सगळ्यांसोबत घालवलेले क्षण, डिस्कशन, हे सगळं मी माझ्या हृदयात कायमसाठी जतन करून ठेवत आहे. कधी कधी असं वाटतं की ठिकाण हे ठिकाण आपल्यासाठी आयुष्यभरासाठी बांधून ठेवतात. सेलू माझ्यासाठी असंच ठिकाण होतं. या छोट्या शहरानं मला खूप काही दिलं, अनुभव, मित्र आणि आठवणी ज्या आयुष्यभर विसरता येणार नाहीत. प्रेम जरा जास्तच विचारात जडलेला होता. आज इथून जाताना खरंच डोळ्यात पाणी आलं होतं, मन आनंदी होतं, पण खरंच बोलण्यासाठी शब्दच नाही. सेलूने मला खरंच खूप काही दिलं. मनापासून धन्यवाद सेलूकर. लवकरच पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.